विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अंतिम परीक्षेच्या दृष्टीनं तुमचा अभ्यास आता जोरात सुरू असेल आणि हा अभ्यास करताना आपल्या मनामध्ये नेहमी एक शंका येते की अंतिम परीक्षेमध्ये माझा पेपर पूर्णपणे सोडवून होईल का, माझा पेपर पूर्ण कव्हर होईल का. आणि आपल्याला अंतिम परीक्षेमध्ये आपला पेपर जर पूर्ण कव्हर करायचा असेल तर आपला हस्ताक्षराचा किंवा लिखाणाचा जो आता वेग आहे तो वेग वाढवावा लागेल आणि त्यासंबंधीची माहिती, काही बेसिक माहिती या व्हिडिओमध्ये आपणास देण्यात आलेली आहे. खरं तर प्रत्येक शब्द हा काही मुळाक्षरांचा बनलेला असतो आणि प्रत्येक मुळाक्षर ते कोणत्याही भाषेतलं असो हे काही विशिष्ट अशा भौमितिक आकारांचं बनलेलं असतं. आता प्रत्येक अक्षर काढताना, प्रत्येक मुळाक्षर काढताना आपल्याला तीन एस हे महत्वाचे आहेत. त्या तीन एस मध्ये पहिला येतो तो अक्षराचा साईज, त्याच्यानंतर येतो तो अक्षराचा आकार आणि तिसरा येतो ते अक्षर किती स्ट्रोकचं बनलेलं आहे. आणि या तीन एसचा अभ्यास जर आपण व्यवस्थित केला तर आपला लिखाणाचा वेग नक्की वाढू शकतो. आता इथं ज्या पद्धतीने चित्रात दाखवलेलं आहे त्याप्रमाणे व हे अक्षर, मराठीतलं व हे अक्षर हे एकूण तीन स्ट्रोकचं बनलेलं आहे. ते अक्षर काढताना जर आपण तीन पेक्षा जास्त स्ट्रोक्स वापरले तर नक्की आपल्याला जो आपला लिहिण्यासाठी वेळ लागणार आहे तो जास्त लागणार आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर क हे अक्षर एकूण चार स्ट्रोकचं बनलेलं आहे. इथेही जर आपण जास्त स्ट्रोक्स वापरले म्हणजेच जास्त वेळा जर आपला हात उचलला गेला तर आपला लिखाणाचा जो वेग आहे तो कमी होणार आहे. तसंच इंग्रजीमधलं जर आपण आता लोअर केस कॅरेक्टर ए हे जर बघितलं तर ते एका स्ट्रोकचं बनलेलं आहे. त्याला काढताना आपण जर एकापेक्षा जास्त स्ट्रोक वापरले तर ते अक्षर काढताना नक्की आपल्याला जास्त वेळ लागणार आहे. त्यामुळं अक्षराचा साईज, शेप आणि स्ट्रोक या तीन गोष्टींचा अभ्यास जर आपण केला तर नक्की आपल्या लिखाणाचा वेग वाढू शकतो. परीक्षेमध्ये लिहिताना हलक्या वजनाचा पेन आपण वापरावा. जड वजनाचा पेन जर आपण वापरला त्यामुळे आपला लिखाणाचा वेग जो आहे तो कमी होतो. तसंच काही वेळानं आपली बोटं सुद्धा दुखतात व त्यामुळे सुद्धा आपला लिखाणाचा वेग कमी होतो. तसंच लिहिताना कधीही पेनच्या मागील बाजूला पेनचं टोपण लावू नये, कारण त्यामुळे सुद्धा पेनचा जडपणा वाढतो व आपला लिखाणाचा वेग मंदावतो. वर्षभर सराव करताना किंवा सराव प्रश्नपत्रिका सोडवताना जो पेन आपण वापरलेला आहे तोच पेन आपण अंतिम परीक्षेसाठी सुद्धा वापरावा. त्याच कंपनीचा पेन आपण अंतिम परीक्षेसाठी सुद्धा वापरावा. ऐनवेळी जर आपण वेगळा पेन वापरला तर त्या पेनचा आपल्या हाताला सराव होण्यास वेळ लागतो व त्यामुळे सुद्धा आपला लिखाणाचा वेग मंदावू शकतो.
बाजारामध्ये point five, point seven, one point zero M M millimetre इतक्या साईजचे पेन उपलब्ध असतात. शक्यतो zero point five M M साईजचा पेन वापरावा. आपण जर फार मोठ्या साईजचा पेन वापरला तर अक्षर खूप मोठं येतं व लिहिण्यास देखील जास्त वेळ लागतो. त्यामुळं शक्यतो zero point five M M साईजचा पेन आपण परीक्षेमध्ये लिखाणासाठी वापरावा. लिहिताना पेन हातात फार घट्ट धरू नये किंवा फार दाबून लिहू नये, त्यामुळे सुद्धा आपली बोटं दुखू शकतात. त्यामुळं पेन हातात हलका धरावा व हलक्या हातानं जेवढं आपल्याला लिहिता येईल तेवढं लिहावं. पेन धरताना पेनच्या टोकापासून दोन ते अडीच सेंटीमीटर मागे धरावा, त्यामुळं आपल्याला अक्षराची वळणं व्यवस्थित काढता येतात. आपण वाचन किंवा लेखन करीत असताना ताठ बसावं. टेबलावर किंवा बाकावर आपण जर कुबड काढून बसलो तर आपल्याला लिखाणाचा योग्य वेग हा ठेवता येत नाही व त्यामुळे सुद्धा आपला लिखाणाचा वेग मंदावू शकतो. अक्षराच्या वरती जी रेषा असते त्याला आपण शिरोरेषा म्हणतो आणि बऱ्याच वेळा आपल्याला अशी सवय असते की शब्द लिहिल्यानंतर त्यातल्या प्रत्येक अक्षराला आपण वेगळी शिरोरेषा, तुटक शिरोरेषा देतो. त्यामुळे सुद्धा आपला लिखाणाचा वेग जो आहे तो मंदावू शकतो. त्यामुळं जो काही शब्द असेल त्याच्यावरती अखंड शिरोरेषा द्यावी. एखाद्या प्रश्नाचं उत्तर मोठं असल्यास पानाच्या वरच्या बाजूला पेन्सिलनं मुद्दे लिहून ठेवावेत. पेन्सिलनं उत्तराचा एक कच्चा आराखडा तयार करावा. नाहीतर बऱ्याच वेळा होतं की आपल्याला एका मुद्द्यानंतर दुसरा मुद्दा आठवत नाही आणि मग बराच वेळ आपला विचार करण्यामध्ये जातो. त्यामुळं असा जर आराखडा आपण जर वरती तयार केला तर नक्की आपला लिखाणाचा वेग सुद्धा वाढेल व कमी वेळामध्ये आपलं उत्तर लिहून पूर्ण होईल. हा जो काही आराखडा आपण पेन्सिलनं बनवलेला आहे तो आराखडा नंतर आपण खोडरबरनं खोडू शकतो.
लिहिताना बऱ्याच वेळा आपली हाताची बोटं दुखतात आणि ही बोटं दुखू नयेत लिहिल्यानंतर म्हणून काही बोटांचे व्यायाम प्रकार आपण करू शकतो, ज्याच्यामध्ये कागद चुरगाळून बोटांनी त्याचे छोटे छोटे गोळे तयार करणं हा एक व्यायाम प्रकार आपण करू शकतो. किंवा कात्रीनं वेगवेगळे आकार कापणं, ज्याच्यामध्ये चौरस असेल, त्रिकोण असेल, गोल असेल, असे विविध आकार कापणं हा व्यायाम प्रकार आपण करू शकतो. किंवा घरामध्ये जी रोपं आहेत त्यांना स्प्रे बॉटलचा वापर करून पाणी घालणं हा व्यायाम प्रकार आपण करू शकतो. यामुळं आपल्या बोटांची ताकद वाढते व लिहिल्यानंतर आपली जी बोटं दुखतात ते बोटं दुखण्याचं प्रमाण कमी होतं. लिखाणाचा वेग वाढवायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला रोज लिखाणाचा सराव करावा लागेल. आणि हा सराव करताना रोज आपण जर टायमर लावून लिखाणाचा सराव केला आणि रोज आपल्याला किती वेळ लागतोय, किती शब्द लिहिण्यासाठी किती वेळ लागतोय याची नोंद ठेवली व त्यानुसार आपण जर काही बदल केले तर नक्की आपला लिखाणाचा वेग वाढू शकतो. त्यामुळं रोज टायमर लावून लिखाणाचा सराव आपण करावा. लिखाणाचा वेग वाढवण्याच्या दृष्टीनं काही मूलभूत गोष्टींचा अभ्यास आपण या ठिकाणी केला. या गोष्टींचा व्यवस्थित वापर आपण जर आपल्या अंतिम परीक्षेमध्ये केला तर नक्की आपला पेपर आपल्याला पूर्णपणे कव्हर करता येईल. तेव्हा आपणा सर्वांना आपल्या येणाऱ्या या परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Best of luck.